सन्माननीय या महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विधानसभेचे विजयभाऊ वडेट्टीवार आलेले आहेत. जिथं मी राहतो तिथे भाऊ पण राहतात. अनेक वर्षांचा इतिहास आहे. गेल्या 25-30 वर्षापासून ते सक्रिय, अनेक वेळा मंत्री, अनेक वेळा आमदार आणि आता विरोधी पक्षनेता आहेत. आम्हाला माहित आहे, आम्ही जेव्हा जेव्हा जातो तेव्हा ते कुठल्याच कामगार नव्हे तर कुठल्याही माणसाला ते बिना याच्याने ते वापस जाऊ देत नाही. सोबतीला आमच्या चंद्रपूरचे आमदार म्हणजे नागपूर याच्यातले शिक्षक मतदारसंघातले पदवी शिक्षक मतदारसंघांचे सुधाकरजी अडबाले साहेब, त्यांनी अख्खी हयात शिक्षक आणि इतर कामगारांसाठी घालवलेली आहे. मी अख्ख्या चंद्रपूर घटनेने विदर्भामध्ये पाहिलेले आहे. तुम्हाला माहित आहे, पहिल्याच दिवशी भाऊनी ज्या दिवशी तिथले अध्यक्ष बोलायला सुद्धा मनाई करत होते, पण भाऊ म्हणाले गेल्या 1.5 महिन्यापासून आमच्या बहिणी बसल्या आहेत आणि तुमचं लक्ष नाही. प्रस्ताव बनला या गोष्टीला 4 महिने झाले. सरकारने गोष्ट केली भाऊ, आम्ही नाही. 7 आणि 10 हजाराची 2000 भाऊ मी आणि परत 3 महिने थांबलं, विश्वास ठेवलं. आज 7 तारखेपासून पायदळ मोर्चा शहापूर ते ठाणा. 9 फेब्रुवारीला सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांचा वाढदिवस. आम्हाला वाटलं होतं की मुख्यमंत्री साहेबांच्या वाढदिवशी आम्हाला गोड बातमी मिळेल, पण तसं झालं नाही. त्यांनी 10 दिवस मागितली, पहिली कॅबिनेट, दुसरी कॅबिनेट. आम्ही अगदी शांत चित्ताने इथेच बसून आहोत. कुठलीही अशी रस्त्यावरची क्रांती किंवा आमच्यामुळे कुणाला त्रास होऊ असं आम्ही कधी केलेलं नाही. खरं तर आमच्या क्षेत्रांमध्ये गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, अनेक आमच्या बहिणी मी रस्त्याने सुद्धा विजूभाऊला भेटलेले आहेत आणि त्यांनी बोलले होते की जेव्हा सत्र सुरू होईल तेव्हा मी तो प्रश्न मांडणार आहे. आणि ते प्रश्न कालही मांडले, आजही बोलताय आणि GR काढेपर्यंत स्वस्त बसणार आहे. मला आणि आमच्या टोटल ही जी कृती समिती आहे या कृती समितीचा विश्वास आहे. तेव्हा विनंती करतो, या गेल्या आजचा 20वा दिवस आहे आणि संपाचा 45वा दिवस आहे. या आशा आणि गटप्रवर्तकांना पाठिंबा देऊन मार्गदर्शन करून GR काढण्यासाठी 100% प्रयत्न ते करतील, परत करावं असं मी कृती समितीच्या वतीने विनंती करतो आणि सन्माननीय आमदार आमचे विजूभाऊ वडेट्टीवार मार्गदर्शन करतील अशी विनंती करतो.
आशा वर्करच्या आणि गटप्रवर्तकांच्या या 1.5 महिन्यापासून सुरू असलेल्या आंदोलनाला भेट देण्यासाठी माझ्यासोबत आलेले शिक्षक मतदारसंघाचे आमदार सन्माननीय सुधाकर अडबाले सर, दुसरे पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेले अमरावती विभागातील आमदार आमचे लिंगाडे साहेब, आमच्याच मतदारसंघातील नेहमी कामगारांच्या प्रश्नासाठी लढा देणारे विनोदराव दोडगेजी आणि गावितजी, सर्व माझ्या या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या माझ्या भगिनी आणि उपस्थित सर्व आपण, खरं तर मला इतकं दुःख होतं या सगळ्यांचं की माणसाच्या सरकार म्हणून काही संवेदनशीलता आहे की नाही, काही संवेदना आहेत की नाही. ज्यांच्याकडे एकीकडे महिला सक्षमीकरणाच्या गोष्टी आणि भाषण केले जातात आणि दुसरीकडे मात्र स्वतःच्या हक्कासाठी महिला उन्हातानात घरदार सोडून, मुलं बाळं सोडून, कुटुंब सोडून आपलं आयुष्य सुख किमान 4 दिवस जे काही सेवा आम्ही करतो त्या सेवेतून थोडा तरी आम्हाला जगण्यासाठी आधार मिळाला पाहिजे यासाठी आंदोलन करतात आणि त्यामध्ये यांच्या संवेदना कुठेच दिसत नाही. तर हे मला वाटतं की शब्दाला मर्यादा नसतात, पण इतकंही घेण्याची कातडी जाड असावी असं सरकारने वागू नये अशी माझी नेहमीची भूमिका राहिली आणि ते मला दिसते. माणूस सत्ता ही बदलत असते, सत्ता ही काही परमनंट नसते, सर्वोच्च नसते. सत्तेचा मुकुट घालून काही कोणी जन्मापासून मरणापर्यंत शेवटपर्यंत जगत नसतो. पण जी संधी मिळाली त्यावेळेस त्या संधीतून लोकांच्या आयुष्याचं किमान आपण सोनं करावं किंवा लोकांच्या आयुष्य आपल्यामुळे काही सुखकर होईल अशी आशा नक्कीच आपण त्या पदावर असणाऱ्या लोकांना, त्या लोकांची इच्छा असली पाहिजे, इच्छाशक्ती असली पाहिजे. मी ज्यावेळेस पहिल्यांदा प्रश्न मांडला त्यावेळेस अजितदादांनी सोमवारला प्रश्न उपस्थित केला आणि अजितदादांनी उभं राहून सांगितलं की आम्ही त्यांनी पण झुकायला पाहिजे. अरे सत्ताधाऱ्यांनी नेहमी नम्र वागायला पाहिजे, सत्ताधाऱ्यांनी जनतेपुढे झुकायला पाहिजे, लोकांना झुकवण्याची गरज पडली नाही पाहिजे. पण इतकी गरमी आणि इतक्या उर्मी या भाषणातून त्यांच्या उत्तरातून मला दिसली की हे खरं तर ज्यांना संवेदना नाही, जे यांच्यामुळे जे उभे होतात, ज्या पदावर पोहोचतात त्यांनाच लात मारणारी जर विचार असतील तर त्यांच्याकडून अपेक्षा किती ठेवावी आणि कशा ठेवाव्या. पण मी तुम्हाला एक विश्वास सांगेन, मी त्या दिवशी प्रश्न उपस्थित केला, मला वाटतं की शुक्रवारी सकाळी 10 वाजता एक डेप्युटेशन आपलं काम आहे, तुम्हाला मी बोलवेल आणि मी मुख्यमंत्री आणि त्या वित्तमंत्र्यांच्याकडे मी आज वेळ घेईल. आज तर ते तिघेही गेले आहेत, त्या यवतमाळला गेलेले आहेत आणि हौस अजूनही सुरू आहे, यांचा आज मांडून काय उपयोग होणार नाही, पण उद्याला हा प्रश्न मांडून मी वेळ घेईल आणि तुम्हाला बोलवेल की तुम्हाला सोपं काम आहे, ठीक आहे, तुमची मागणी काही असेल, पण आज 8,000 रुपयाचा प्रस्ताव तयार आहे, 7,000, 7 आणि गटप्रवर्तकांना 10 आणि आशा वर्करला 7,000, तर कॅबिनेटची नोट तयार आहे. कॅबिनेट पुढे तुम्हाला लाखो करोडो रुपये उधळायसाठी वेळ आहे. काय आनंदाचा शिधा कोणी मागितला होता?
पण त्या 100 रुपयामध्ये जबरदस्तीनं, कारण ठेकेदाराचा पोट भरायसाठी आता दिवाळीला देतात, दसऱ्याला देतात, प्रत्येक जयंतीला देतात. 3000 कोटी रुपये या नालायकांनी स्वतःच्या ठेकेदाराच्या पैसे कमवायसाठी घातले.
अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, बातम्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.